नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी. माझ्या आदर्श पंक्तीद्वारे मी आपल्याशी काही गोष्टी ज्या शेअर करते कुठं वाचलेल्या वगैरे, हे आज माझ्या मनातले आमच्या सांगली नगरीचं जे वैभव की बबलू हत्ती किंवा हत्ती हे आमच्या सांगली नगरीचं वैभव आहे, पूर्वंपारपासून चालत आलेलो, त्याबद्दल एक दोन शब्द आपल्याशी शेअर करणार आहे. पूर्वी आम्ही लहान होतो त्यावेळेला एक हत्ती होता आणि तो त्या अंबारखान्यामध्ये केंगणेश्वरीच्या देवळाच्या तिथं डुलत उभा असायचा. सगळीजणं देवदर्शन झाली की एक हत्तीचं दहा मिनटं जरी उभं राहून दर्शन घ्यायचे, खूप आनंद वाटायचा. जणू गजाननालाच आपण बघतोय का काय असं वाटायचं. आणि हा आनंद घेऊन लोक देवदर्शन घेऊन घरी जायचे. तर त्याचं नाव सुंदर गजराज. काही कालावधीनं तो म्हणजे त्याचं निर्वाण झालं आणि सांगली नगरी इतकी दुःखात बुडाली की म म्हणजे प्रत्येक माणसाच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. काम धंदे सोडून त्या सुंदर गजराजाची सगळ्या संपूर्ण शहरातून मिरवणूक निघून मग त्याला तिथं म्हणजे त्याला दफन करण्यात आलं. तर लोकं सगळी कामधंदे सोडून त्याच्या अंत्ययात्रेमध्ये इतकी सामील झाली होती की इतकं शोकसागरामध्ये सांगली नगरी बुडालेली होती. आणि सांगायचं आश्चर्य म्हणजे की दफन झाल्यानंतर की हत्तीचे दात काढून नेले जातात अशी लोकांच्यामध्ये चर्चा होती. त्यामुळं कुणी त्याचं पुन्हा उत्खनन करून त्याचे दात काढू नयेत, व्यवस्थित त्याचं दफनविधी जो झालेला आहे तो जसाच्या तसा राहावा अशी एक मनामध्ये त्याच्याबद्दलची जी देवाबद्दल जी आपली भावना असते तशी भावना ठेवून लोकं त्याच्या तिथं म्हणजे सुरक्षासाठी बसलेले होते की इथं लोकांनी येऊन ह्याचे दात नेऊ नयेत. इतकं सांगली नगरीचं हत्तीवर प्रेम आहे. त्याच्यानंतर एक छोटंसं पिल्लू पटवर्धन राजांना लोकांनी विनंती करून करून करून, कारण आता तो प्राण्यांचा कायदा निघाला आहे त्यामुळे ते लवकर मिळेना, पण एक छोटंसं हत्तीचं पिल्लू आणलं आणि त्या अंबारखान्यामध्ये लोकांच्या आग्रहास्तव आणून बांधलं. आणि नंतर तो नंतर मोठा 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 होत गेला, तो पण असा व्यवस्थित डुलायला लागला. आणि नंतर तो इतका शांत की संपूर्ण बाजारपेठेतून त्याची मिरवणूक काढली जायची आणि एक घंटा वर माहूत त्याच्या गळ्यातली घंटा अशी वाजायची, सगळीजणं ते त्या पाहायला बाहेर यायची त्याला बघायला. शांत अगदी हत्ती, कधी त्यानं दंगा केला नाही, काही नाही. आणि लोकं पण त्याला भक्तिभावानं कोणी केळी दे, कोणी गूळ दे, कोणी काय चारा दे, कोणी काय दे, असं इतकं सांगली नगरीचं हत्तीवर प्रेम आणि भक्ती आहे. पण काही कालावधीनं ते बबलू बबलूचं सुद्धा निर्वाण झालं. परवा सहज माझ्या वाचनात आलं की लोकं पुन्हा हत्तीची वाट बघतायत, विजयसिंहराजे पटवर्धनांना विनंती करतायत. आज कित्येक वर्ष झाली बबलूला आता जाऊन. बबलूची एक मोठी प्रतिमा तिथं देवळामध्ये बांधलेली आहे. मुलं तिथं उभी राहतात आणि मुलांना खूप आनंद वाटतो. तर सरकारनं अशी लोकांनी विनंती केली आहे की पुन्हा एक हत्ती तुम्ही आणा छोटासा आणि इथं बांधा. हे आपल्या नगरीचं वैभव आहे आणि हे आपण जपूया. की काही कायद्यातून वगैरे काही जर मिळत असेल, कायदे पाळून जर, तर तुम्ही ते आणण्याचा प्रयत्न करा, असं मी एका एके ठिकाणी वाचलं आणि मला त्या म्हणजे तीव्र आठवणी माझ्या त्या जाग्या झाल्या तीव्रपणानं. आणि मलाही वाटायला लागलं की आम्ही जे सांगलीत लहान असताना अनुभवलं की हत्तीचं दर्शन म्हणा किंवा त्याचं ते डुलणं म्हणा, बाजारपेठेतून फिरणं म्हणा, त्याचं दर्शन घेणं म्हणा, हे सगळं आता पुढच्या पिढीला पण मिळू दे असं मला वाटतं. आणि मी गणरायाला आणि गौरी मातेला अशी प्रार्थना करते की तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या कृपेनं की पुढच्या पिढीलासुद्धा ही लहान बाळं जे प्रतिमा बघत बसतात तो खरोखरचा हत्ती बघायला मिळू दे आणि लवकरात लवकर एक हत्तीचं पिल्लू हे आमच्या सांगली नगरीमध्ये येऊ दे असं मला वाटतं. आणि मी असं म्हणेन गणरायाला की ज्यावेळेला आम्ही दर्शनाला जातो त्यावेळी लहान मुलं जी हत्तीभोवती उभी राहतात तर अशी प्रार्थना करते की हे बालगोपाळ यांचे चेहरे आणि त्यांची जे मुखकमल आहेत ती आम्हाला दिसू देत हसरी, आणि हे येणारे बबलू आणि आणणारे गजानना बबलूला लवकर, ही सांगली वाट पाहते, ही ही वाट पाहते आमुची सांगली नगरी, असं मी म्हणेन. आणि गणरायाच्या चरणी पुन्हा प्रार्थना करेन की आमच्या सांगलीचं जे वैभव आहे ते परत येऊ दे आणि त्या हत्तीनं हत्तीच्या येण्यानं ते आमच्या वैभवामध्ये शहराच्या भर पडू दे. आणि पटवर्धन राजेंनासुद्धा मी या चॅनलद्वारे असं विनंती करते की आपण लोकांच्या भावनेचा विचार करून एक हत्तीचं पिल्लू आपल्या या शहरामध्ये आणावं आणि बालगोपाळांना, या पुढच्या पिढीला, आबालवृद्धांना त्याचं दर्शन पुन्हा मिळावं अशी मी पुन्हा प्रार्थना करते. माझा जर विचार आवडले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या, लाईक्स द्या आणि त्या बघून मलाही स्फूर्ती येते. धन्यवाद. जय गणराय, जय श्रीराम.